प्रथम मी पोलीस निरीक्षक अरुण फुगे, मंचर पोलीस ठाणे, आपल्या सर्वांचं पत्रकार बंधूंचं स्वागत करतो ह्या नवीन इमारतीमध्ये. आपलं मंचर पोलीस स्टेशन हे पहिला पाटीलवाडा मंचर या ठिकाणी होते, ते आजपासून आपण क्रीडा संकुलच्या शेजारी पाठीमागच्या बाजूला नवीन इमारतीमध्ये आजपासून शिफ्ट करतो आहे. ते शिफ्ट झाल्यानंतर लोकांना असं आव्हान करतो की ज्यांच्या कोणाच्या तक्रारी असतील त्यांनी आपण ह्या नवीन पोलीस स्टेशन इथं सगळं रेकॉर्डिंग, तक्रार घेणं, अर्ज घेणे हे सर्व कामकाज मंचर पोलीस स्टेशनच्या नवीन इमारतीमध्ये आजपासून शिफ्ट होत आहे. तर आपण सर्वांनी ह्या ह्याची प्रसिद्धी देऊन ज्या काही तक्रारी असतील त्या या पोलीस स्टेशनला इथं नवीन इमारतीमध्ये येऊन द्याव्यात ही विनंती आपल्यातर्फे मी करत आहे. त्याचबरोबर मंचर पोलीस स्टेशनचा जो पहिला नंबर होता तो झिरो एकवीस तेहतीस बावीस एकतीस एकोणसाठ हाच नंबर परत हा इथं वापरण्यात येत आहे. त्यावर संपर्क केला तरीही आपल्याला सर्वांना तक्रारी देता येतील. त्याचबरोबर शंभर नंबर आणि एकशे बारा, डायल एकशे बारा ह्या नंबरवरही आपण कोणी तक्रारी केल्या किंवा आपल्याला कोणी तक्रार करावयास विचारलं तर ते सांगितलं तर त्या तक्रारीचे सोडवणुकीसाठी हे तीन नंबरवर आपण कॉ कॉन्टॅक्ट केले तर मंचर पोलीस स्टेशनला ते मिळू शकतात.